शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहे बारामतीच्या कृषी या भव्य कृषी प्रदर्शनामध्ये आणि इथं आल्यानंतर आपल्याला जर तुम्ही पाहायला गेले तर विविध ज्या कंपन्यांचे स्टॉल असतील, विविध जे पिकांचे डेमो असतील हे बघायला मिळत आहेत. पण खास आकर्षण तुम्हाला मी आज सांगणार आहे तर ते म्हणजे ऑर्डर सीड्स. तर ह्या ऑर्डर सीड्समध्ये शेतकऱ्यांना कशा पद्धतीने पुढे जाऊन शेतीमध्ये नियोजन करता येईल आणि पिकांचं भरघोस उत्पादन काढता येईल, तर तीन टप्प्यांमध्ये मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. पहिला जो महत्त्वाचा टप्पा असेल तर तो म्हणजे टोमॅटोचा आणि कलिंगड या पिकाचा. दुसरा महत्त्वाचा टप्पा असेल तर तो म्हणजे वेलवर्गीय पिकं. वेलवर्गीय पिकं लावून आपण कशा पद्धतीने फायदे ठरू शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा टप्पा येतो तर तो म्हणजे जी तरकारी पिकं, जी सांगायचं झालं तर मिरची, टोमॅटो, वांगी असतील ही आपल्याला बघायला मिळतील आणि मुख्य म्हणजे कांदा पीक. तर हे कशा पद्धतीने आहे तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. चला माझ्या मागे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आल्यानंतर ऑर्डर सीडचं जे मुख्य आकर्षण आहे तर ते पहिल्या टप्प्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर ते म्हणजे टोमॅटो आणि दुसरं म्हणजे कलिंगड पीक. तर सुरुवात करूया आपण टोमॅटो पिकासाठी. तर टोमॅटो पिकाची लागवड आपल्याला बाराही महिने करायची असते आणि व्हरायटीची निवड करणं तितकंच महत्त्वाचे ठरते. पण सध्याच्या घडीला तुम्हाला जर टोमॅटो पिकाची लागवड करून भरघोस उत्पादन मिळवायचं आहे, तीन महत्त्वाच्या व्हरायट्या सांगतोय. तर पहिली महत्त्वाची व्हरायटी म्हणजे ही आहे गुरु व्हरायटी, दुसरी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे किरण आणि तिसरी म्हणजे प्रतीक. तर ह्या गुरु व्हरायटीचं तुम्हाला खास सांगायचं झालं तर पाहू शकताय बुडापासून तर शेंड्यापर्यंत मालच माल हा यामध्ये लागलेला आहे. पाहू शकताय गोपरच्या गोपर आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. अशा पद्धतीचं हे गुरु ही टोमॅटोची व्हरायटी आहे, याची लागवड करणं गरजेचं आपल्याला तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर तुम्हाला दुसरी जर व्हरायटी लावायची ठरली तर आपण कोणती लावू शकतो, तर पाहू शकता शेंड्यांना देखील जेवढी सेटिंग झाली तेवढीच बुडापर्यंत सेटिंग झालेली आपल्याला बघायला मिळते, मालच माल लागलेला आहे. तर ही व्हरायटी आहे किरण व्हरायटी. आणि तिसरी व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ती आहे प्रतीक व्हरायटी. ह्या प्रतीक व्हरायटीचं खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर जो रोग आहे तर हा अजिबात येत नाही. म्हणजे विशेष करून सांगायचं झालं तिन्ही ज्या ऑर्डर सीडच्या व्हरायटी तुम्हाला दिसतात तर यांना रोग अतिशय कमी प्रमाणामध्ये आणि माल हा भरघोस उत्पादन निघणारा असा जबरदस्त वाण आपल्याला बघायला मिळाला आहे. त्यामुळे एकदा तुम्हाला टोमॅटोची लागवड करायची असल्यास गुरु, किरण किंवा प्रतीक ह्या व्हरायटीची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तर तो येतो कलिंगड लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तर आता आपण पाहूया कलिंगड पीक कशा पद्धतीने आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या उन्हाळ्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना कमी दिवसामधलं पीक अपेक्षित असतं, तर मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे ऑर्डर सीडचं साठ ते सत्तर दिवसामध्ये निघणारी दोन महत्त्वाची पिकं. पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे विराट जे कलिंगड आहे आणि दुसरं म्हणजे खरबूज. तर पाहू शकताय साठ ते सत्तर दिवसामध्ये निघणारी ही दोन्ही पिकं आहे. पाहू शकताय विराट, जर तुम्हाला सांगायचं झालं तर प्रति फळाचं वजन तुम्हाला सहा किलो प्लसच बघायला मिळतं आणि हे आहे खरबूज पीक. आता यांचा बाजारभावाचा जर विचार केला तर प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यात काय असतं की आम्ही कोणतंही पीक केलं तर आम्हाला बाजारभाव भरघोस मिळणं गरजेचं असतं. पण एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर आपण माल चांगला पिकवत असेल तर मी म्हणतो आपल्याला थोडासा कमी बाजारभाव मिळू द्या. जर ॲव्हरेज जास्त आहे तर बाजारभावाच्या सरासरीच्या दृष्टीने आपल्याला परवडणारी अशी ही पिकं आहेत. पण ह्या मार्केटमध्ये पाहायला गेलं तर भरपूर शेतकऱ्यांकडे एक महत्त्वाची अडचण येते, तर ती म्हणजे भांडवल. भांडवलाचा विचार हा प्रत्येक शेतकरी करत असतो, पण माझं प्रत्येक शेतकऱ्याला एक सांगणं आहे, तुमच्याकडे भांडवल कमी असू द्या पण ह्या भांडवलाचा योग्य वापर, जे खतांचं मॅनेजमेंट, फवारण्यांचं मॅनेजमेंट तुम्ही योग्य करत असाल, जेवढं तुम्ही रासायनिक करत असाल तर साठ टक्के रासायनिक आणि चाळीस टक्के आपण जर जैविकचा वापर करत असाल तरच आपण फायदेशीर ठरत असतो. पण एक महत्त्वाचं म्हणजे कोणतंही पीक आपण घेत असताना साठ ते सत्तर दिवसामध्ये आपल्याला अशा पद्धतीने अपेक्षित असतं, त्यासाठी योग्य नियोजन करणं गरजेचं असतं आणि हे नियोजन करत असताना आपल्याला व्हरायट्यांची निवड करावी लागते. म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय, आपल्याला ऑर्डर सीडच्या ह्या कलिंगड म्हणजे विराटची निवड करायची, साठ ते सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतं. आणि दुसरं म्हणजे आपल्याला खरबुजाची निवड करायची आहे. खरबूज निवडते वेळी आपल्याला ओम या व्हरायटीची निवड करायची आहे, पण योग्य ते नियोजन आणि कमी भांडवलात भरघोस उत्पादन देईल त्यासाठी आपल्याला जैविक, सेंद्रिय आणि रासायनिक याचा देखील वापर करणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं.